सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road Vihitgaon, Vadnere road, Handore lawns या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला शहर व ग्रामीण भागातून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. तसेच nashik लोकसभा 2024 उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीमध्ये महादेवपूरचे सरपंच विलास सांडखोर यांच्यासह शेकडो ग्रामस्थांनी शिंदेंच्या शिवसेनेतून उद्धव ठाकरे पक्षाच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी प्रभाग 22चे माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे ढोल ताशांच्या गजरात वडनेरे रोड या ठिकाणाहून मिरवणूक काढत स्वागत केले. जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करत जल्लोषात वाजे यांचे स्वागत करण्यात आले. माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या बालेकिल्ल्यात पोरजे यांनी ठाकरे यांची शिवसेना भक्कम असल्याचे चित्र यावेळी दाखवून दिले. या मेळाव्याला स्थानिक शिवसैनिक तसेच ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, महिला, युवक यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. यावेळी संपूर्ण परिसर हा भगवामय झाल्याचा पाहायला मिळाला.
घेऊन जातो आणि माझ्याकडे लक्ष नसतं असं बिलकुल होत नाही. शिवसेनेमध्ये तुम्ही काम करत राहा, तुमच्याकडे निश्चित लक्ष राहतं आणि याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तुमच्या समोर मी उभा आहे. शिवसेनेत काम करत असताना शाखा प्रमुख पासून सुरुवात झाली, शाखा प्रमुखचा उपविभाग प्रमुख झालो, उपविभाग प्रमुखचा महानगर प्रमुख झालो. ज्यावेळेस शिवसेनेचे 4 महानगर प्रमुख होते, त्यानंतर गेल्या 12-13 वर्षापासून देवळाली विधानसभा प्रमुख म्हणून काम करतो आणि याच कामाची पावती म्हणून पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे व जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर या सर्वांनी कामाची पावती म्हणून माझी शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने एक शब्द देतो की माझ्यावरती जी जबाबदारी दिली, कुठलाही पक्षपात आणि कुठलीही गद्दारी न करता मी माझी भूमिका बजवेल असा भाऊंना मी शब्द देतो. काम करत असताना बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं, पण खरोखरच शिवसैनिक अतिशय कडवट असतो आणि तो एकदम ठामपणे उभा असतो. भाऊ, देवळाली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. देवळाली मतदारसंघाचे मतदार दोनच विभागात विभागले गेले. एक म्हणजे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने आणि उद्धव साहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिक काम करतात आणि दुसऱ्या ठिकाणी विभाजित गेले ते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पार्टीच्या विचाराने काम करतात.
देवळाली मतदारसंघामध्ये 30 वर्ष शिवसेनेचे आमदार होते आणि 30 वर्षानंतर एक छोटासा बदल झाला आणि शिवसेनेच्या हातून आमदारकी गेली. पण तो बदल करत असताना लोकांना थोडासा बदल हवा होता आणि बदल करत असताना शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराने बदल केला. सर्वप्रथम आपण ही गोष्ट लक्षात आली पाहिजे. म्हणजे जरी देवळाली मतदारसंघात जरी बदल झाला असेल 30 वर्षांनी, तर तो शरद पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी केलेला बदल होता. आणि साहेब आज उद्धव साहेबांचे शिवसैनिक पण सोबत आहेत आणि शरद पवार साहेबांचे सैनिक पण सोबत आहेत. त्यामुळं मी भाऊंना देवळाली मतदारसंघाच्या वतीने आम्ही इथे असलेले आमचे तालुका प्रमुख प्रगतजी मस्के, हरिभाऊ गायकर, आमचे जगन तात्या आगळे, सर्वच, मी सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, पण देवळाली मतदारसंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने शब्द देतो, जसं मागील उमेदवाराला या ठिकाणी लीड होतं, भाऊ निश्चित त्याच्यापेक्षाही जास्त देवळाली मतदारसंघ तुम्हाला लीड दिल्याशिवाय राहणार नाही.
पुढच्या महिन्याच्या 20 तारखेला या ठिकाणी लोकसभेचं निवडणूक होऊ घातलेली आणि संपूर्ण देशामध्ये लोकसभेची धामधूम चालू झालेली आहे. आपलं मतदान हे 5व्या टप्प्यात आहे आणि आपल्याकडे पण या ठिकाणी प्रचाराला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपला उमेदवार फायनल होऊन मला वाटतं 8 ते 10 दिवस झालेले, परंतु समोरचा उमेदवार अजून फायनल नाहीये. त्याचं कारण असं की राजाभाऊंची उमेदवारी ज्यावेळेस फायनल झाली त्याच्या आधी बरेच जण त्या ठिकाणी सांगत होते उमेदवारी मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे, परंतु राजाभाऊचं नाव पुढे आल्यानंतर मला वाटतं कोणी पाय धरायला त्या ठिकाणी तयार नाही, म्हणून यांना उमेदवारी जाहीर करायला उशीर होतोय असं म्हटलं तर अवघड ठरणार. मित्र, आपल्याला माहिती आहे यांनी काय उद्योग केले मागे, आपण सर्व ओळखू नये. मागच्या 1.5 वर्षापूर्वी आपल्याच सेनेची काही मंडळी ज्या बाळासाहेबांनी त्यांची तह्यात हा पक्ष मोठ्या करण्यासाठी घालवली, अनेक शेकडो लोक हा पक्ष मोठा करताना शहीद झाले. तोच पक्ष ज्या बाळासाहेबांनी एका सर्वसामान्य माणसांना बरोबर घेऊन त्याला मोठं केलं, मंत्री केलं, आणि तीच मंडळी ज्यांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, अशी मंडळी त्या ठिकाणी गद्दार झाली.
झालेले आहे, त्यांना माहित आहे कोण माणूस कसा माणूस, आपण कोणाला मदत दिलं पाहिजे. जो माणूस खऱ्या अर्थानं आपल्या सुखदुःखामध्ये येतो, आपल्या जिल्ह्याचा विकास करील, सगळ्या प्रश्नांची त्यांना जाण आहे, प्रशासनाचा अभ्यास आहे. तुम्हाला दिसायला असं वाटतो कॉन्व्हेंटमध्ये शिकलेले आहे, पदवीधर आहे, इंग्लिशवर कमांड आहे, हिंदीवर कमांड आहे. एक अतिशय प्रतिनिधी म्हणून आपला nashikचा त्या ठिकाणी आपलं नाव उंचावल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून तुमची आमची जबाबदारी आहे की ह्या माणसाला कुठल्याही परिस्थितीमध्ये पैसा नसेल परंतु आपल्या मताच्या रूपानं त्यांना आपल्याला दिल्लीत पाठवायचंय, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभा निवडणुकीत मला तुम्ही पास करा असे आवाहन करत राजाभाऊ वाजे यांनी महाविकास आघाडीसोबत राहून आपले मतरूपी आशीर्वाद द्यावे असे मतदारांना आवाहन केलेत.
म्हणजे जी परीक्षा होती ती मी उत्तीर्ण झालो, निष्ठेची परीक्षा मी उत्तीर्ण झालो. आता जी परीक्षा चालू आहे, जी 41 दिवसांनी होणार आहे, ती परीक्षा पास होण्याकरता मला तुमची मदत लागणार आणि आपण ती मदत कराल अशी माझी वैयक्तिक आशा आहे. परीक्षा सोपी नाहीये, कोणतीही निवडणूक सोपी नसती, वल्गना करणं सोपं असतं, परंतु निवडणुकी जिंकणं हे एका माणसाचं काम नाही, हे सर्वच जण आणि आपल्या आशीर्वादाने जे करतील त्यामुळेच निवडणुका जिंकता येतील, ही माझी अपेक्षा आहे आणि भावना आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्यासाठी आज उतरलो आहे. 20 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत आपले आशीर्वाद मला मिळावे ही अपेक्षा घेऊन मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी आशीर्वाद दिलेले आहेत, वंदनीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब जिथे कुठे असतील तिथून त्यांचे आशीर्वाद शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर आणि प्रत्येक नेत्यावर आहे अशी माझी वैयक्तिक भावना आहे. आणि त्या आशीर्वादाच्या बळावरच आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानेच येणाऱ्या 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत आपण विजयी होऊ ही भावना माझ्या मनामध्ये आहे. फक्त एकच आपल्याला मी विनंती करतो, आपली निशाणी नवीन आहे, त्या निशाणीवर निवडणुका होऊ नये म्हणून आटोकाट प्रयत्न करण्यात आले. एक विधानसभेची निवडणूक शिवसेनेचा जिंकू शकते आणि ही निशाणी घराघरापर्यंत जाऊ शकते असं जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी उमेदवार मागे घेतला आणि निवडणूक बिनविरोध करून देऊ अशी भावना व्यक्त केली.
यावेळी उपस्थित जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, कोंडाजी मामा आव्हाड, दत्ताजी गायकवाड, विलास शिंदे, रीटाताई वाघ, राहुल ताजनपुरे, जगन आगळे, प्रकाश म्हस्के, अनंतराव जगताप, लक्ष्मण मंडले, कचरू तांबे, रमेश आवटे, रतन चावला, कैलास बांगरे, राजेंद्र बागडे, रामकृष्ण झाडे, गणेश गायधनी, सचिन आहेर, सुनीता कोठुळे, नैनाताई घोलप, भारती ताजनपुरे, अशोक पाळदे, जयंत गाडेकर, हरिभाऊ गायकर आदी ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, महिला व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.